आपल्याच घरातील त्रास देणाऱ्या लोकांपासून न बोलता अंतर कसे ठेवावे जाणून घ्या दहा उपाय. मित्रांनो, आपलं घर म्हणजे शांतता, माया, आपुलकी, प्रेम मिळण्याचं आपलं हक्काचं ठिकाण असतं. पण प्रत्येकाच्या बाबतीत नेहमीच तसं होतं का? बऱ्याच जणांचं उत्तर असेल नाही. अनेक वेळा घरातलेच काही लोक आपल्याला शब्दांनी, त्यांच्या वागणुकीतून, टोमण्यांनी किंवा मध्ये मध्ये नाक खुपसून त्रास देतात. काही वेळा ते मुद्दाम तसं वागतात, तर काही वेळा त्यांचा स्वभावच तसा असतो. आपण मात्र सगळं सहन करत असतो, कारण ते आपलेच असतात. घरातले, नातेवाईक, सासरचे, माहेरचे, कधी आई वडील तर कधी भाऊ बहीण. त्यांना थेट काही सांगितलं तर वाद होतो, भांडणं वाढतात, म्हणून आपण गप्प राहतो. पण आपलं मन मात्र आतून कुढत असतं. त्रास झाला की रात्रभर विचार सुरू असतात. अशा वेळेला गरज असते ती भांडण न करता शहाणपणाने अंतर ठेवण्याची. थेट तोंडावर काही न बोलता वागण्यातून, वेळेतून, पद्धतीतून हळूहळू समोरच्यापासून अंतर ठेवता येतं. यामुळे ना वाद होतात ना नाती तुटतात आणि आपलं मनही शांत राहतं. मित्रांनो, खरी ताकद गप्प राहण्यात असते. शांत राहूनही खूप काही बोलता येतं. भांडून काही साध्य होत नाही, उलट तणाव वाढतो, घरातलं वातावरण गढूळ होतं. म्हणून आता पाहूया असे दहा उपाय ज्यामुळे तुम्ही घरातल्या त्रासदायक लोकांपासून न बोलताही अंतर ठेवू शकता. एक, शांत रहा, कमीत कमी प्रतिक्रिया द्या. घरात काही लोक अशी असतात जी नेहमीच काही ना काही चुका काढत असतात, त्यावरून टोचतात, उगाच बोलायला मुद्दे शोधतात, आपल्याला डिवचण्याचा प्रयत्न करतात. त्यांना काय हवं असतं माहिती आहे? आपली प्रतिक्रिया. आपण काही बोललं की त्यांना भांडायला मुद्दा मिळतो. मग सुरू होतात वादविवाद, टोमणे, भांडणं आणि बदनामी. अशा वेळी सगळ्यात शहाणपणाचं काम म्हणजे कोणी काहीही बोललं तरी काहीच प्रतिक्रिया न देणं. थोड्या वेळासाठी बहिरे व्हा. समोरचा काहीही बोलला तरी तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. चेहऱ्यावर कोणतेही भाव दाखवूच नका. डेड एक्सप्रेशन म्हणतात ना, अगदी तसंच. त्यांना तुम्ही मख्ख, माठ असे वाटलात तरी चालेल. ते बोलतायत ते सहन होत नसेल तर काही वेळासाठी तिथून बाहेर पडा. एक चक्कर बाहेर मारून या. त्यांचा रागही शांत होईल आणि तुमच्याही डोक्याला त्रास होणार नाही. लक्षात ठेवा, तुम्ही प्रतिक्रिया दिलीत की ते लोक अजून जोरात सुरू होतात. त्यांना उकळायचं तेवढं उकळू द्या, पेटायचं तेवढं पेटू द्या, तुम्ही मात्र थंड राहा. असं वागणं सुरुवातीला अवघड वाटतं, कारण समोरचा वाटेल तसं बोलत असताना आपली आतून भयंकर चिडचिड होत असते, सडेतोड उत्तर द्यावंसं वाटत असतं. पण अशा प्रसंगी दोन तीन वेळा शांत राहिलात की आपोआप सवय होते. समोरच्याला वाटतं मी एवढं बोलतोय, याला काही फरकच पडत नाही. मग हळूहळू त्यांचा उत्साह कमी होतो. मित्रांनो, तुमची शांतता हीच तुमची सर्वात मोठी ढाल असते. बऱ्याच वेळेला काही बोलायची गरजच नसते. लक्षात ठेवा, वादाला हवा दिली की तो मोठा होतो, गप्प राहिलात की तो तिथेच नमतो.
कमी प्रतिक्रिया देणं म्हणजे कमजोरी नाही, तर तोच खरा शहाणपणा आहे. दोन, त्या व्यक्तींपासून हळूहळू अंतर वाढवा. घरातली जी लोकं वारंवार त्रास देतात, टोचतात, भांडणं उकरून काढतात, त्यांच्याशी थेट बोलणं बंद करणं शक्य नसतं, कारण शेवटी ते घरातले आपलेच असतात. कधी सासरचे, कधी माहेरचे, कधी भावंड, तर कधी नातेवाईक. त्यांचा चेहरा रोज पाहावाच लागतो, घरात एकत्र राहावंच लागतं. त्यामुळे अचानक मला तुझ्याशी बोलायचं नाही असं सांगितलं तर घरात भांडणं उभी राहू शकतात, टोमणे सुरू होतात, वादविवाद होऊ लागतात. म्हणून शहाणपणाचं काम म्हणजे हळूहळू शांतपणे समोरच्याला कळू न देता त्यांच्यापासून अंतर वाढवायचं. हे बोलून नाही तर वागण्यातून दाखवायचं. म्हणजे ते जिथे बसले तिथे तुम्ही दुसरं एखादं काम सुरू करा. आणि ते बोलायला लागलेच की नुसतं हो हम्म असं म्हणत बोलणं न वाढवण्याकडे लक्ष ठेवा. तुमचं लक्ष फोनकडे, स्वयंपाकघराकडे, मुलांकडे किंवा दुसऱ्या कुठल्या कामाकडे वळवा. त्यांच्याकडे पूर्ण लक्ष देणं बंद करा. हळूहळू त्यांना जाणवेल की ही किंवा हा आधीसारखा आता लक्ष देत नाही. थेट बोलून भांडण नको, पण हळूहळू अंग काढून घ्या. मग बघा, त्यांना वादाला जागाच उरणार नाही. मित्रांनो, हे काही एका दिवसाचं काम नाही, यासाठी संयम लागतो. आपण थोडं बाजूला होऊ लागलं की त्यांना वाटतं हे आता फार काही बोलत नाहीत, जाऊ दे, कोण नादी लागेल यांच्या. मग ते टोमणे मारणं, चिडवणं हे कमी करू लागतात. लक्षात ठेवा, हे अंतर भांडण न करता तयार करायचं आहे. वाद नको, पण मनातून वागण्यातून हळूवार दूर व्हायचं. ही पद्धत हळू काम करते, पण एकदा जमली की घरातले वाद आपोआप कमी होतात. तीन, तुमचं लक्ष दुसरीकडे वळवा. स्वतःला कामात गुंतवणं शहाणपणाचं असतं. घरातले जे लोक सतत त्रास देतात त्यांच्याकडे आपण वारंवार लक्ष देत राहिलो की आपलंच मन त्रस्त होऊन जातं. ते काही बोलले की आपण चिडतो, राग येतो, मनात कुरकुर सुरू होते, दिवसभर तेच विचार मनात घोळत राहतात. त्यामुळे ताण वाढतो, मूड बिघडतो आणि आपलं आयुष्य त्यांच्या म्हणण्यानुसार चालू लागतं. अशा वेळेला सगळ्यात उत्तम उपाय म्हणजे आपलं लक्ष त्या लोकांकडून दुसरीकडे वळवणं. म्हणजे जेव्हा ते काही बोलतात किंवा टोचतात तेव्हा त्यावर लक्ष न देता आपल्या आवडत्या गोष्टींकडे लक्ष केंद्रित करावं. जसं तुम्हाला आवडणारी कामं करा, वाचन, लेखन, बागकाम, स्वयंपाक, व्यायाम, भजन, चालायला जाणं, चित्र काढणं, विणकाम, नृत्य, काहीतरी नवीन शिकणं. हे सगळं करताना तुमचं मन त्या नकारात्मक गोष्टींपासून आपोआप दूर जातं. वाईटाकडे पाहाल तर वाईट गोष्टीच दिसतील, चांगल्याकडे पाहाल तर आनंदी आनंद फुलेल. त्यांना बघून डोकं तापवू नका, आपलं काम करा, त्यांना त्यांचं काम करू द्या. जेव्हा तुम्ही तुमचं लक्ष स्वतःच्या आवडत्या गोष्टींकडे वळवता तेव्हा त्रास देणाऱ्यांचं महत्त्व तुमच्या लेखी कमी होतं.
हळूहळू तुम्हाला जाणवेल की ज्या लोकांमुळे तुमचं मन कोळशाप्रमाणे काळवंडलं होतं त्या लोकांचं बोलणं आता तुमच्यापर्यंत पोहोचतही नाही. जणू काही तुमच्यामध्ये एक अदृश्य भिंत उभी राहिली आहे. ही भिंत भांडणाने नाही तर शांतपणे लक्ष दुसरीकडे वळवून तयार होते. मग ना तुम्ही चिडता, ना वाद होतो, ना त्रास होतो. तुमचा आनंद तुमच्याच हातात राहतो. चार, त्यांच्यासमोर कमीत कमी वेळ घालवा. घरात काही लोकं असतात की त्यांच्यासमोर जास्त वेळ बसलात की काही ना काही टोमणे, उगाच बोलणं किंवा वाद सुरू होतात. ही लोकं म्हणजे एक प्रकारे त्रासाचं केंद्र असतात. आपण तिथे जास्त वेळ राहिलो की त्रास आपोआप वाढत जातो. मग उपाय काय करायचा? तर त्यांच्यासमोर राहण्याचा वेळ कमी करा. याचा अर्थ असा नाही की त्यांना तोंडावर सांगायचं की मला तुझ्याशी बोलायचं नाही. नाही नाही, असं नाही करायचं. शांतपणे, शहाणपणाने वागायचं. उदाहरणार्थ, ते हॉलमध्ये बसले असतील तर तुम्ही तुमचं काम दुसऱ्या खोलीत करा. स्वयंपाकघरात काहीतरी करा, चालायला जा, एखादं काम करा किंवा फोनवर कोणाशी बोलायचं असेल तर तेही आटपून घ्या. त्यांच्यासमोर बसून उगाच वाद वाढवायचे नाही. वादळ वाऱ्यात उभं राहायचं नाही. थोडं बाजूला व्हायचं की वारा आपोआप निघून जातो. जिथे ताप आहे तिथे बसायचं कशाला? का स्वतःचं अंग भाजून घ्यायचं? कधीकधी आपल्यालाच लक्षात येत नाही, पण आपणच त्रास देणाऱ्या लोकांसोबत आपला अमूल्य वेळ वाया घालवत बसतो. मग ते बोलतात, टोचतात आणि आपण वैतागतो. जर तुम्ही त्यांच्यासोबत वेळ मर्यादित ठेवला तर त्यांना त्रास द्यायची संधी कमी मिळते. थोडं थोडं असं रोज केलं की त्यांनाही जाणवतं की हे आता आधीसारखे समोर बसत नाही. तेव्हा त्यांचा तो त्रास देण्याचा उत्साह कमी होतो. त्यांच्यासमोर असण्याचा वेळ मर्यादित ठेवणं म्हणजे वादावर ब्रेक लावणं आहे. पाच, भावनिक होऊन लगेच काही बोलू नका. तुमच्या प्रतिक्रियांवर बंधन ठेवा. घरात त्रास देणारी जी लोकं असतात ती मुद्दाम बोलून आपल्याला चिडवून राग आणतात. अशावेळी आपण लगेच भावनिक होऊन उलट बोललो, भांडलो तर त्यांनाच फायदा होतो. मग ते म्हणतात, पहा यांची वागण्याची पद्धत, संस्कार तर अजिबात नाही. शब्दाला शब्द वाढत जातो आणि मूड बिघडतो आणि मग वाद अजून वाढतो. अशावेळी भावनांच्या भरात आपण काहीतरी बोलून जातो. नंतर पश्चातापही होतो, हे बोलायला नको होतं असं वाटतं. म्हणूनच अशा क्षणी थोडा वेळ शांत राहणं फार महत्त्वाचं आहे. त्यांनी काही टोमणा मारला, काही चिडवणारं बोलले, लगेच उत्तर देण्यापेक्षा दोन खोल श्वास घ्या. मनात म्हणा, थांब, आत्ता नको बोलूस. स्वतःला थोडा वेळ द्या. रागात बोललेलं एक वाक्य नातं बिघडवू शकतं, पण शांततेत घेतलेला एक क्षण बऱ्याच गोष्टी वाचवतो. भावनांच्या भरात बोललेलं उत्तर नेहमी आग लावणारं असतं, पण शांतपणे दिलेलं उत्तर थंड पाण्यासारखं असतं. कधीकधी काहीच उत्तर न देणं हेच सर्वात भारी उत्तर असतं. कारण जी लोकं मुद्दाम भडकवतात त्यांना तुमचं शांत राहणं पचत नाही. मग तेच हळूहळू थांबतात.
तुम्ही भावनिक न होता शांत राहिलात तर तुम्ही परिस्थितीवर नियंत्रण ठेवलं असा त्याचा अर्थ होतो आणि हा गुण हळूहळू आयुष्यात खूप कामाला येतो. थोडक्यात, भावनिक होऊन लगेच उत्तर न देणं म्हणजे वादावर झाकण ठेवणं. एकदा ही सवय लागली की घरातील त्रासात बदल आपोआप दिसतो. सहा, पॉझिटिव्ह मार्गाने बघण्याचा प्रयत्न करा. घरात काही लोक त्रास देत असले, टोमणे मारत असले तरी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह ठेवणं. म्हणजे मनात राग, द्वेष किंवा नकारात्मकता न ठेवता परिस्थितीला शहाणपणाने पाहणं. एखाद्याने एखादं वाईट वाक्य किंवा टोमणा मारला तर लगेच नकारात्मक विचार करू नका. त्याऐवजी विचार करा की आपल्याकडून ही चूक वारंवार का होते आहे. ते जर तुमच्या चांगल्यासाठी बोलत असतील तर थोडं ऐकूनही घ्या. कधीकधी एखाद्या माणसाला चांगलं सांगायचं असतं, पण त्याच्या बोलण्याचा टोनच वरचा असतो, त्यामुळे आपला गैरसमज होतो. कधीतरी आपणही मनाचा मोठेपणा दाखवूया. ठीक आहे, त्यांनी काही बोललं पण मी शांत राहतो किंवा शांत राहते, त्यामुळे माझा फायदाच होणार आहे असा विचार करा. पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवला की त्रासही कमी जाणवू लागतात. हे तुमच्या मानसिकतेला अधिक बळ देतं आणि त्रास देणाऱ्यांचा प्रभाव कमी करतं. जितका वेळ तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवता तितके तुम्ही निर्णय योग्य पद्धतीने घेऊ शकता. यामुळे आपल्या रागावर देखील कंट्रोल निर्माण होतो. हे दररोज वापरून तर पहा. घरातले त्रास, नकारात्मकता, वाद हळूहळू तुम्हाला गौण वाटू लागतील. पॉझिटिव्ह दृष्टिकोनामुळे मनाचा ताण कमी होतो आणि आयुष्य सुखकर वाटतं. तुम्ही स्वतःच्या मनाचे राजा आणि राणी बनता. सात, त्यांच्याकडून फार अपेक्षा ठेवू नका. बऱ्याच वेळा त्रासाची तीव्रता वाढते कारण आपण त्यांच्या वागण्यातून काही अपेक्षा ठेवतो. ते समजून घेतील, थोडं चांगलं वागतील अशी मनात कल्पना करतो, पण प्रत्यक्षात ही लोकं कधीच बदलत नाही. अशा वेळी निराशा, राग आणि मनाचा त्रास वाढतो. त्यामुळे आपल्याला त्रास होऊ नये असे वाटत असेल तर समोरच्याकडून फार काही अपेक्षा ठेवू नका. काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. जेव्हा अपेक्षा कमी कराल तेव्हा मन हलकं होतं आणि त्रास कमी वाटतो. तुमच्या स्वतःच्या मनावर तुमचं नियंत्रण असतं, त्यांच्यावर नाही. अपेक्षा कमी करणे हे घरातल्या त्रासावर नियंत्रण ठेवण्याचा शहाणपणाचा मार्ग आहे. आठ, काही वेळा फक्त हसून टाळण्याचा प्रयत्न करा. सगळ्याच त्रासदायक गोष्टींना तोंड देण्याची काहीच गरज नसते. काही वेळा फक्त हलकं हसून खेळीमेळीने वातावरण हलकंफुलकं करता येतं. उदाहरणार्थ, जेव्हा त्यांचा एखादा टोमणा, चिडवणं, टोचणं आपण ऐकतो तेव्हा वाद न घालता हलकंसं हसून तिथून निघा. हे करून तुम्ही त्यांना स्पष्ट संदेश देता की माझ्यावर त्याचा काहीही परिणाम होत नाही. हास्य ही एक तलवार आहे, ती कोणाला मारत नाही, पण परिणाम मात्र भारी करते. वेडा बनके पेडाखाना यालाच म्हणतात मंडळी. ही पद्धत घरात शांतता राखण्यासाठी खूप प्रभावी आहे. जी लोकं त्रास देण्याचा प्रयत्न करतात त्यांना समजतं की आता यात काही मजा नाही. हास्यामुळे घरातील वादाचा ताण कमी होतो, मन हलकं होतं. त्रास दिला तरी त्याचा परिणाम आपल्यावर तितकासा होत नाही.
फक्त हसून टाळणं हा वाद टाळण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. नऊ. मनात कटुता न ठेवता पुढे चालत राहा. काही वेळा त्रास देणाऱ्यांच्या बोलण्यामुळे, वागण्यामुळे आपल्या मनात द्वेष, कटुता, राग निर्माण होतो आणि ते साहजिकच आहे. जर तुम्ही तेच मनात ठेवलं, तेच प्रसंग आठवत राहिले तर तुमचं मन सतत दुःखी राहू लागतं. यासाठी उपाय म्हणजे झालं गेलं गंगेला मिळालं असं म्हणून काहीही मनात धरून ठेवू नका. विसरा, माफ करा, पुढे चला. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न केला की घरातील त्रास कमी जाणवू लागतो, ताण कमी होतो. खूप जास्त विचार केल्याने आपलं मन थकतं. याचा परिणाम म्हणजे आपल्याला खूप आजारी असल्यासारखं वाटू लागतं. कशातच मन रमत नाही. आजूबाजूला हसणारी आनंदी माणसं दिसली की आपण अधिकच अपसेट होतो. तुम्हाला काय वाटतं, त्यांना टेन्शन नाही का? मित्रांनो, जगात अशी कोणीच व्यक्ती नाही जिला टेन्शन नाही, पण त्यांनी त्यावर मात करून आनंदी राहण्याची कला शिकून घेतलेली असते. ही पद्धत वापरली की त्रास देणारी लोकं आपल्यासाठी गौण होतात, मनातले ताण कमी होतात आणि घरातले नातेसंबंधही टिकून राहतात. दहा. गरज पडलीच तर तुमची सहन करण्याची लिमिट त्यांना शांतपणे सांगा. कधीकधी त्रास देणारी लोकं त्रासाची सीमा ओलांडतात. अशावेळी थेट भांडण न करता शांतपणे बोलणं खूप गरजेचं आहे. तुमच्या अशा वागण्याचा मला प्रचंड त्रास होतो. तुम्ही अशा प्रकारे माझ्याशी बोलता याने मला त्रास होतो, किंवा यापुढे जर माझ्यावर हात उगारलात तर मी ते सहन करून घेणार नाही, असं ठामपणे पण शांतपणे सांगावं. तुम्हाला जे वाटतं ते ओरडून नाही, स्पष्ट सांगणं महत्त्वाचं. तुम्ही स्पष्ट सांगितल्यावर समोरच्याला समजतं की आता तुम्ही तुमचं मन ठाम केलेलं आहे, त्यामुळे ते तुमच्या विरुद्ध वागताना दहा वेळा विचार करतील. मित्रांनो, आपण ज्या घरात राहत असतो तिथल्या लोकांचा स्वभाव बदलणे आपल्या हातात नसते, पण आपण त्यांच्यासमोर कसं वागतो, त्यांच्यापासून सुरक्षित अंतर कसं ठेवतो हे मात्र पूर्णपणे आपल्याच हातात असतं. भांडण केल्याने फक्त वाद वाढतात, पण शांतपणे शहाणपणाने वागून अंतर ठेवलं की घरातले वाद कमी होतात. कमी प्रतिक्रिया देऊन, लक्ष दुसरीकडे वळवून, भावनांवर नियंत्रण ठेवून, अपेक्षा कमी ठेवून, हसून वाद टाळता येतात. या पद्धतींनी घरात शांतीही टिकून राहते आणि त्याचसोबत नातीही अबाधित राहतात. हळूहळू त्रास देणारी लोकही आपल्याला गौण वाटू लागतात. थोडक्यात घरातली शांतता टिकवणं आणि स्वतःचं मन आवरणं हे आपल्याच हातात आहे. वाद न करता सुरक्षित अंतर ठेवणं हेच खरं शहाणपणाचं काम आहे.
मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.